Three, two, one, let's go!
Hello, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. हा चॅनेल जिथे आपण एक्सप्लोअर करणार आहोत डिफरंट डिफरंट प्लेसेस, फूड, कधी मूड, कधी ट्रॅव्हल आणि बरीच अशी मस्ती. आज आपण आलो आहोत एक दमदार एक्सपिरियन्स घेण्यासाठी फुटबॉल मॅच बघायला, ते पण DY Patil स्टेडियममध्ये. Boss, big vibes, big crowd and big big energy. आता खरं सांगायचं झालं तर मला तशी डीप अंडरस्टँडिंग नाही आहे फुटबॉल मॅचची, पण टेन्शन नको घ्यायला, आपण पण एन्जॉय करू शकतो. मी 2 मिनटात तुम्हाला समजावते. फुटबॉलमध्ये दोन टीम असतात, प्रत्येकी 45 मिनिट्सचा गेम असतो आणि टास्क एकच असतो, गोल करायचा. बाकी पेनल्टी, ऑफ साईड, रिफरीची शिट्टी, येलो कार्ड, रेड कार्ड आणि बरंच काही. पण एवढा डोक्याला शॉर्ट नको लावायला, आपण इथपर्यंत समजून घेऊ. एक सिक्रेट सांगते. आम्ही दोघांनी डिसाईड केला होता की एक दिवस स्टेडियममध्ये मॅच बघायला जायचा आणि बघा ना, आज तो दिवस आलाच. मतलब डेस्टिनी लेवल ओव्हर. जिंदगीमध्ये मला असं वाटतं की हे एक्सपिरियन्स घ्यायला हवे आहेत आणि त्यानेच तर आपले मेमरीज बनतात. हा मॅचचा एक्सपिरियन्स म्हणजे एक ड्रीम कम ट्रूवाला मोमेंट आहे. इथे आल्यानंतर एकदम मला फील झाला की टीव्हीवर बघण्यामध्ये आणि लाईव्ह मॅच बघण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. इथले म्युझिक सिस्टीम, क्राऊडचा जल्लोष, आहा! मंडळी, एकदा तरी हा एक्सपिरियन्स लाईफमध्ये घ्यायलाच हवा. चला तर मंडळी, आता आपण निघतोय आपल्या घराकडे, पण घेऊन खूप साऱ्या गोल्डन मेमरीज. हार्ट फुल आहे, मेमरीज पण फुल आहे फोनची आणि एनर्जी पण फुल आहे. पण आपली यात्रा इथे संपत नाही आहे. आपण परत एकदा भेटूया एक नवीन एक्सपिरियन्ससोबत, नवीन लोकेशनवरती आणि थोडीशी जादावाल्या मस्तीसोबत. Till then, see you again, bye.